हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? उठायला उशीर झाला, मग कोणती भाजी करायची बरं? कुकरमध्ये हिरवे मुग स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याला एक कांदा आणि एक टमाटा घालून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. फक्त पाच मिनिटातच भाजी तयार होते. कुकरला पाच मिनटं आणि भाजी करायला पाच मिनटं लागतात. तेल घालायचं आहे, जिरे आणि मोहरी घालायचा, कढीपत्ता घालायचा, लसूण अद्रकची पेस्ट घालायची, एकच मिनटं परतून घ्यायची, हळद घालायचं आहे आणि दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे काळा तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते पण चांगलं तेलामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे कलर खूप छान येतो. आता उसळ शिजलेली आहे ना, ती घालून घ्यायची आहे. टेस्टला अप्रतिम लागते. पाणी तुम्हाला हवं तसं घालू शकता, पातळ किंवा दाट रस करण्यासाठी. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मस्त इथं आपली उसळ तयार होते. जास्त वेळ पण लागत नाही. उकळी आली की उसळ तयार होते, कारण आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे उसळ. अप्रतिम लागते टेस्टला, नक्की ट्राय करून बघा. उठायला उशीर झाला तर नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.